लोकशाहीमध्ये प्रत्येक उपस्थित केलेला प्रश्न हा जनहिताचा असला पाहिजे आणि त्यामुळे महानगरपालिकेला सुद्धा याचं उत्तर द्यावं लागेल. शंभर टक्के खर्च कंत्राटदार पूरक नाही, नागरिक जनता पूरक या पद्धतीने खर्च झाला पाहिजे. आम्हाला हे पैसे जनतेसाठी वापरले पाहिजे असं वाटतंय. ही आमची भूमिका आहे. शंका आणि त्याच्यानंतर लघु शंका ही त्यांची भूमिका आहे.
सर
mumbai महानगरपालिकेचं वांद्र्यातील भाभा हॉस्पिटल हे जवळजवळ दहा लाख लोकसंख्येच्या नागरिकांना सेवा सुविधा देणारं हॉस्पिटल. तीन वर्षापूर्वी ज्यावेळेला या ठिकाणी मी भेट दिली आणि एक्झिस्टिंग म्हणजे असलेल्या सुविधा याच्यावर असलेला तणाव पाहता नागरिकांना यातनं मिळणारा फायदा अजूनचा आवश्यक आहे. अजूनचे बेड आवश्यक आहे, M R I, C T scan, त्या ठिकाणी N I C U ward, बच्चूचा ward, माता भगिनींच्या संदर्भातला वॉर्ड, हृदयाशी संबंधित असलेल्या आजारपणाशी संबंधित स्पेशलाइज वॉर्ड, काही ऑपरेशन थिएटर्स, जनरल खाटा या कमी पडत आहेत. याचा पाठपुरावा केल्यानंतर जवळजवळ दोनशे वीस कोटी रुपयाचा खर्च करून विस्तारीकरणाचा प्रस्ताव मंजूर करून घेतला आणि आज त्याचं लोकार्पण सोहळा आहे. पहिल्या टप्प्यातली इमारत पूर्ण झाली, आता जुनी इमारत याच्या दुरुस्तीचं काम सुरू होईल आणि यातून नागरिकांची सेवा सुविधा देणं हे काम महापालिकेच्या वतीने आमच्या पाठपुराव्याने करण्याचा आनंद आणि समाधान या ठिकाणी आहे.
त्रेचाळीस हजार कोटींचा खर्च हा पायाभूत सुविधांवरती मुंबईकरांसाठी केला जाणार आहे. त्यालाच धरून आता विरोधक मनसे असेल, ठाकरे गट असेल, हे टीका करू लागलेले आहेत की याचे पैसे कसे येणार आणि पैसे खर्च हो- नक्की होणार आहेत का, असा त्यांनी सवाल उपस्थित केला आहे.
प्रश्न नक्की उपस्थित केले पाहिजे. लोकशाहीमध्ये प्रत्येक उपस्थित केलेला प्रश्न हा जनहिताचा असला पाहिजे आणि त्यामुळे महानगरपालिकेला सुद्धा याचं उत्तर द्यावं लागेल. आमचा त्या ठिकाणी आग्रह आहे की त्रेचाळीस हजार कोटीचा संपूर्ण शंभर टक्के खर्च कंत्राटदार पूरक नाही, नागरिक जनता पूरक या पद्धतीने खर्च झाला पाहिजे. आणि त्यासाठी येत्या आठवड्यात आम्ही सक्रिय सकारात्मकतेने भारतीय जनता पार्टी मुंबईचं डेलिगेशन त्याचा संपूर्ण आठवडाभर अभ्यास करून पुढच्या आठवड्यात आम्ही आयुक्तांना आमच्या वतीने निवेदन देणार आहोत की त्रेचाळीस हजार कोटी पायाभूत सुविधांवर कंत्राटदार पूरक नाही, जनहितार्थ पूरक करण्याच्या बाबतीतल्या सूचनांचं आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आम्हाला हे पैसे जनतेसाठी वापरले पाहिजेत असं वाटतंय. ही आमची भूमिका आहे. शंका आणि त्याच्यानंतर लघु शंका ही त्यांची भूमिका आहे.
सर सकाळीच रेव्हेन्यू मिनिस्टर आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सर जे ते तुमच्या भेटीला आले होते, नेमके या भेटीमागचं कारण काय? म्हणजे थेट आज.
भेटीला आले वगैरे असं काही नाही, आम्ही दोघेही पक्षाचे कार्यकर्ते आहोत. ते माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत, ते प्रदेशाध्यक्ष आहेत. आज आमचा काही संघटनात्मक विषयांबद्दल भेट आवश्यक होती. येऊ घातलेल्या नगरपालिका, महानगरपालिका आणि मुंबईची महानगरपालिका या विषयावर सुद्धा चर्चा अपेक्षित होती. भेट तेवढ्यापुरतीच नाही.
सर, काल खडसे यांनी मुख्यमंत्री यांची भेट घेतली.